मी बॅग.
इकडे बघ तू. अगं उभा राहा गं.
मला असं.
बरं असंच. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. कालचा ब्लॉग थोडंसं सॅड सॅड होता, पण ठीक आहे. आता जे माझ्यासोबत घडलं ते म्हणलं तुमच्या शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत पण घडू नये. तुम्ही तुमच्या मोबाईलची छान काळजी घ्या. इन्फ्लुएन्सर असाल तर काय काळजी तर घ्यावंच लागतं, कारण त्याच्या थ्रूच तर आपलं सगळं चालतंय. सो आता अनु छान तयार झाली आहे. अनुला आता स्कूलला सोडवते आणि मग दुपारी कपाट आवरायचं आहे. आज नक्की आवरून घेणार आहे. कालच्या दिवशी तुम्ही पाहिलं की मी आवरायला लागले आणि तो घोटाळा झाला. सो आज आवरून घेणार आहे. काल मी तसंच सगळं सामान तसंच ते सगळं कपाटामधलं काढलं, सगळं ठेवून गेले आणि भैयाने आवरलं ते बऱ्यापैकी. पण आता मुलं लोकं कसं आवरतात ना, सो मी नीट आवरणार आहे आता. चला मग असंच कनेक्ट राहा. दसरा तुमचा कसा झाला हे कमेंटमध्ये सांगा मला. आमचं तर खूप छान झालं ना.
बाय.
डुगू, तू स्कूलला चालली आता?
हा, तुझ्या सोबत तुला घेऊन.
मला घेऊन? आणि मग तुला काय दिलं ग सकाळी पप्पांनी?
पैसे.
किती ग? एवढे? अरे बापरे, अरे बापरे. आणि मग दिवाळीला नवीन ड्रेस घ्यायचा आहे काय?
हा.
त्यासाठी दिलेत का पैसे? कुठे येतं?
एक दिलेत, मी बॅग मध्ये ठेवले.
बॅगमध्ये ठेवले?
हा, एक दिले.
एकच दिलेत काय?
हा.
अरे एकात काय येतं म्हणा. मम्मीला साडी पण घ्यायची ना, जास्त पैसे म्हणायचं ना. आल्यावर मागशील का? चालेल.
माझ्याकडे पैसे आहे ना गल्ल्यात.
गल्ल्यात?
हा, ले ले पैसे आहे.
मग तर आहे ना.
मग तू मला दिव्याला पैसे देऊ शकते. तू तू तुला तुला बी मी पैसे दिला नाही.
देणार आहे? ओके ठीक आहे. पण कधी फोडायचा मग गल्ला?
गल्ला ना मोठा झाला.
गल्ला मोठा होतो का?
गल्ला मोठा नाही, मी होती होती.
मग?
हा, आणि गल्ला छोटा.
अच्छा, छोटाच राहतो ना. मग तू मोठी झाल्यावर फोडायचं ना. तिने एक गल्ला केलाय आणि आम्ही तिला म्हणलं की तू मोठी होशील ना तेव्हा ते फोडायचं आपण. तर तेच चालू आहे की मम्मी मी आता मोठी झाली ना, बघ मी आता किती मोठी दिसते, आणि मग मोठी झाल्यावर फोडू आपण. ठीक आहे ठीक आहे, असं चाललेलं असतं तिचं. चला आता आहे ना अनुला स्कूलला सोडून येते आणि मग लाईव्ह आज घेणार आहे. खूप दिवसानंतर लाईव्ह घेणार आहे. अगदी आठवडा झाला जवळजवळ मी घेतला नाही आहे.
लाईव्ह मम्मी कसलं?
तुला मी नंतर सांगते. हां चला चला, घ्या बॅग, बॅग घ्या, चला.
चला. आई उडी आले.
अहो अरे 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 अरे. चला आता मी पहिलं अनुला स्कूलला सोडून येते. अनु छान अशी तयार झाली, देवपूजा पण करून घेतली, अनुनी पण पाया वगैरे पडून घेतलं. आणि मग स्कूलमधून आल्याच्या नंतर खूपच समोसे वगैरे खाण्याची इच्छा झाली, मग म्हणलं चला समोसे घेऊन येऊया. तर तो अर्धा समोसा आणून खाल्ला पण. मग त्यानंतर तिला हे काही इकडं अर्धा दिला होता, म्हणजे तिला आतमधलं बटाटा नाही आवडत, फक्त ते बाहेरचं असते ना ते आवडतं तिला. मला दुपारचं एक पार्सल रिसीव झालं, मग ते चला म्हणलं अनबॉक्स करूया. ॲक्च्युली अशी सेम पॅन्ट मी आधी पण मागवली होती, पण ती खूप छोटी आली. चला म्हणलं मग ती कोणाला तरी देता येईल. मग अजून एक त्या साईजमध्ये मोठी मागवली फक्त, आणि ही फक्त 120 का 150च्या आतमध्येच आहे बरं का. जर का तुम्हाला पाहिजे असेल, घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा, मी तुम्हाला ह्याची लिंक देऊन देईन. खूप छान क्वालिटी आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे बरं का. नंतर 4 वाजले होते, अनु म्हणली की मला मॅगी कर. मग त्यामध्ये जेवढे माझ्याकडे व्हेजिटेबल्स होते सगळे मी त्यामध्ये टाकले आणि छान अशी हेल्दी मॅगी केली. I know he healthy नाही आहे, पण ठीक आहे चला. मॅगी वगैरे खाल्ल्याच्या नंतर अनुनी छान अशी ट्रेन बनवली होती, मग ती पण एन्जॉय करत होती. चला म्हणलं ती खेळते तोपर्यंत आपलं एक तरी काम झालं पाहिजे. सो इथे मी तिचं कपाट आवरायला घेतलं आहे. चला म्हणलं आज तिचं कपाट आवरूया, कारण आणलं की तसंच टाका, आणलं की तसंच टाका. अगदी म्हणजे गावावरून आल्याच्या नंतर अगदी 2-3च आठवडे झाले तेव्हाच आवरलं होतं, आणि आता दसरा पण काढला होता तेव्हा पण आवरलं होतं, पण लगेच खराब होतं. म्हणजे तिला तिच्या कपड्यांच्या घड्या घालायच्या असतात आणि त्या काय अजिबात चांगल्या नसतात, आणि ते तसेच कोंबून मग ठेवलं जातं. मग मी पण दुर्लक्ष करत जाते. चला म्हणलं आवरूया आवरूया. आणि आता मी आजारी पण होते, म्हणलं चला आज करून टाकूया, कारण मला ते अजिबात नाही आवडत असं खराब. मग आता तेच आवरायला काढलं आहे.
वगैरे.
ॲक्च्युली याच्यामध्ये असे भरपूर कपडे आहेत की ते ती घालत पण नाही, पण तिथेच ठेवले जातं. म्हणजे रोज रोज कोणते वेगवेगळे कपडे घालणार ना.
सो जे
खराब झाले आहेत ते सगळे मी आता डिरेक्ट गोठोड्यामध्ये बांधून ठेवून देणार आहे. आता टाकून तर नाही देऊ शकत, कारण मी तिचे लहानपणीपासूनचे कपडे जपून ठेवले आहेत. एक पण ड्रेस तिचा असा नाही की मी टाकून दिला आहे.
अगदी
अगदी ती जन्मल्यापासूनचे कपडे खराब झाले तरी मी तसेच ठेवते, कारण एक आठवण राहते मुलांची. माझी मम्मी म्हणली की त्याला आपण उशी बनवू शकतो, म्हणजे उशीमध्ये सगळे कपडे टाकून देऊ शकतो. सो माझं पण तसं चाललं आहे, पण उशी बनवायला परत ते टीप वगैरे द्यायला मशीन नाही, म्हणून म्हणजे सगळं टाळाटाळ होऊन जाते. आता बघा ह्या सगळ्या पॅन्टी मी इकडे टाकल्या आहेत, ह्या सगळ्या मी डिरेक्ट आता कवटळ्यामध्ये बांधून ठेवून देणार आहेत, कारण त्या थोड्याफार म्हणजे फाटल्या वगैरे मग ते सगळ्या तिथंच ठेवल्या होत्या. आणि काही अनयूज कपडे आहेत जे काही चांगले पण आहेत, पण ते आता बसत नाहीत तिला, सो मी ते पण बाजूला काढले. आता ते पण सगळे ठेवून देणार आहे मी. आता दिवाळीला आम्ही गावी जाऊ, मग त्याची पण बॅग पॅकिंगचा म्हणजे तेव्हा पण पूर्ण कपाट मला खाली काढावं लागतं, म्हणजे ह्यातलं काय लागतंय काय नाही लागत, किंवा मग गावाला काय न्यायचं, सो ते पण सगळं बघावं लागतं. मग ते सगळं परत म्हणजे आता अजून एकदा माझं साफसफाई वगैरे होणारच आहे, ते तर तुमच्याशी व्लॉग शेअर केलं जाईल. आणि दिवाळीला आमच्या तिकडे गेल्याच्या नंतर यात्रा पण आहे, सो ते पण छान छान व्लॉग तुमच्याशी शेअर केले जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलवर असंच कनेक्टेड राहा.
आता हा
ड्रेस अगदी नवा आहे, पण तो ते पॅन्ट आणून फाडून टाकले. आता गावाला गेल्याच्या नंतर त्याला टिप तरी मारावं लागेल, नाहीतर इतका चांगला ड्रेस अगदी एकदा दोनदाच घातला आहे आणि तो फेकून द्यायचा म्हणजे फेकून द्यावा लागेल, इतकं म्हणजे नको वाटतं. अगदी ॲटलिस्ट 10 वेळा तरी घातला पाहिजे, तेव्हा कुठं ते यूज केल्यासारखं म्हणजे पैसे वसूल होतो. आता मी जास्तीत जास्त कपडे तिला ऑनलाईनच घेते, म्हणजे तिचे पप्पा तिला फक्त ऑफलाईन कपडे घेतात. मी तर सगळं म्हणजे आता कुठे जाणार ना बाहेर, मग त्यामुळं मी माझं मी फक्त जसं येईन तसं माझ्याकडे पैसे तसं मी ऑनलाईन घेत जाते तिला कपडे. आता सगळ्या घड्या घातल्या आहे, सगळे जे चांगले डेली यूजचे कपडे आहेत ते आतमध्ये ठेवून दिले आहेत आणि अनयूज कपडे आहेत ते सगळे आता मी ठेवून देणार. आमचं पण कपाट आवरायला आलं आहे.
ॲक्च्युली
त्या दिवशी मी काढलं होतं पण त्या दिवशी नवीनच काम निघालं, ते तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं. तर मग आता मी उद्याच्या दिवशी आता आमचं कपाट आवरेल, तो पण ब्लॉग तुमच्याशी उद्याच्या दिवशी शेअर होईल. तर अनु मला इथे भीती दाखवत होती, ते मास्क घातलं होतं तिने आणि मला म्हणते की हो उडव उडव.
आता हे काम झालं, पण अजून एक काम अनुनी वाढून ठेवलं. बाहेर बघता किती पसारा केला होता. ॲक्च्युली इकडे कंटिन्यू पाऊस होता, तर मग गादीचा पण थोडंसं असं कुबट वास येत होता. आज बऱ्यापैकी चांगलं ऊन पडलं होतं खूप दिवसातून, तर म्हणलं चला मग गादी बाहेर टाकूया. बाहेर काय ऊन येत नाही, पण म्हणलं की चला तेवढीच हवा वगैरे लागेल. मग बाहेर टाकलं होतं सगळंच, तर तेच मग आतमध्ये घेतलं आणि ते वेगळंच, पण हे बाकीचा अनुचा खेळण्यांचा पसारा वेगळाच. कपडे वगैरे सुकले होते, ब्लँकेट वगैरे पण सगळं मी बाहेरच टाकलं होतं सुकायला. ॲक्च्युली ते मला धुवायचं आहे, पण ते सुकणार नाही, एवढं एवढं जास्त तो कडकडीत ऊन अजिबात पडत नाही इकडे. तर म्हणलं जेव्हा ऊन पडेल ना तेव्हाच आता दिवाळीवरून आणलं की लगेच मी त्याला धुवून टाकणार आहे. आता सगळं मी आवरून घेतलं आहे.
तर आज संध्याकाळी मी रटाटे केले होते. रटाटे आमच्या इकडे रटाटे म्हणतात, वरणफळ म्हणतात, चकोल्या म्हणतात. तुमच्या इकडे नक्की ह्याला काय म्हणतात ना हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे याला खूप सारी नावं आहेत आणि याच्यासोबत वरण पण केलं जातं पातळ, कारण वरण टाकून छान असं खायचं मला तर खूप जास्त आवडतं.
ते जास्त घट्ट होतं, मग पातळ मग
भैयाची आज फरमाईश होती की कर म्हणून, खूप दिवसाला खाल्लं नाही, सो त्याच्या फरमाईशवर आज केलं आहे. आणि अनुचा पसार पाहताय तुम्ही किती जास्त केला आहे. सो आता तो सगळा आम्हाला दोघींना आवरायचा आहे. कारण <laughs> कोण म्हणतं का असं?
नाही केलं. आणि बेसिक मम्मी म्हणती की अच्छा अच्छा चाललंय.
हा ना.
हा, तुम्ही म्हणता की शू केलेलं गाणं.
अनुचे पप्पा स्कूलवरून आले की अनुची आणि त्यांची दोघांची अशीच मस्त चालू होती. तर संध्याकाळी ना रटाटे वगैरे खाल्ल्याच्या नंतर मस्त म्हणलं चला दूध तापून घेऊया, कारण लवकर झोपायचं होतं.
तर आज
kojagiri pornima आहे, त्यामुळे म्हणलं चला आता छान असे तिघांना पण, भैयाला, मला आणि त्यांना. अनुला प्लेन दूध आवडतं, त्यामध्ये थोडं जरी काही असलं तर तिला अजिबात आवडत नाही, त्यामुळे तिला काही मी दिलंच नाही. तिला प्लेन दूधच द्यावं म्हणलं, पण ती म्हणली नको, आता जेवण केले त्यामुळे तिला नको होतं. मग आम्ही तिघांनी छान असं पिऊन घेतलं आणि असं kojagiri पोर्णिमा झाली.
सो आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. पसारा पाहिलं ना तुम्ही अनुने किती केला होता, तो आता सगळं आता आवरते आहे मी, म्हणजे आता आवरणार आहे. जेवण केल्याच्यानंतर थोडीशी एनर्जी भेटते. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आमच्या इकडे त्याला रटाटी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण वरणफळ अजून काय काय नावं आहे त्याची, सो नक्की सांगा. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.